नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत, मुलींचं मन, भावनांचे अंतरंग. आपल्याकडे या साहित्यातले काही निवडक भाग आहेत. हे भाग मुलींच्या आणि स्त्रियांच्या आतल्या जगाबद्दल बोलतात. म्हणजे त्यांच्या भावना, त्यांचे विचार आणि हो, त्यांना ज्या सामाजिक चौकटींना तोंड द्यावं लागतं त्याबद्दलही.
बरोबर. हे साहित्य म्हणजे कसं आहे, स्त्रियांच्या ज्या न बोललेल्या गोष्टी असतात, जे अनुभव असतात, त्यांना समोर आणण्याचा एक प्रयत्न आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो.
समाजाने त्यांच्याकडून काय अपेक्षा ठेवल्या आहेत आणि त्यांच्या स्वतःच्या इच्छा काय आहेत यातला जो एक संघर्ष असतो तो इथे मांडलेला दिसतो.
चला तर मग बघूया ती या साहित्यातून मुलींच्या मनात नेमकं काय दडलंय. यात काही उदाहरणं आहेत, ती खरंच खूप खूप विचार करायला लावणारी आहेत. सुरुवात तर अगदी लहानपणापासून होते, नाही का? मुलींना सतत सूचना मिळतात, हे असं करू नकोस, तसं बोलू नकोस, जरा जपून वाग.
अगदी.
पण त्याचवेळी त्यांच्या मनात काहीतरी अगदी वेगळंच सुरू असतं, असं हे साहित्य सांगतं.
हो, आणि हाच कळीचा मुद्दा आहे असं मला वाटतं. म्हणजे बाहेरून त्या कशा दिसतात, कशा वागतात आणि आतून त्या जे अनुभवतायत यातलं अंतर. स्त्रिया अनेकदा ज्या भावनांमधून जातात ना, ते व्यक्त करायला त्यांना नेहमीच मोकळीक मिळते असं नाही.
बरोबर.
समाजाच्या अपेक्षांचं ओझं असतं, कळत नकळत ते त्यांच्या वागण्या बोलण्याला आकार देत राहतं.
याच संदर्भात मला वाटतं यातलं रीमा नावाच्या मुलीचं उदाहरण खूप महत्वाचं आहे. एका छोट्या गावातली मुलगी, शिक्षणाची प्रचंड ओढ होती तिला.
हम्म.
घरात परिस्थिती तशी बेताचीच, तरी कंदिलाच्या प्रकाशात अभ्यास करायची असं सांगितलंय. पण घरच्या मोठ्यांना प्रश्न पडायचा, मुलीला इतकं शिकून काय करायचंय?
हो, आणि हा प्रश्न म्हणजे त्या काळातल्या अनेक कुटुंबांच्या मानसिकतेचं प्रतीक आहे. मुलीचं शिक्षण म्हणजे एक अनावश्यक खर्च किंवा जबाबदारी अशीच एक धारणा होती तेव्हा.
पण रीमा थांबली नाही. ती झगडली, शिकली आणि स्वतःच्या पायावर उभी राहिली, शिक्षिका झाली.
हो.
पण तरीही यश मिळवून सुद्धा तिच्या मनात एक विचार येतोच की जर तिच्या आईला तिच्यासारखी संधी मिळाली असती तर तिचं आयुष्य किती वेगळं असलं असतं. हा विचार खूप खोल आहे.
नक्कीच. हे उदाहरण फक्त शिक्षणापुरतं मर्यादित नाहीये खरं तर. हे संधी आणि अपेक्षा याबद्दल बोलतं. एका पिढीने जो संघर्ष केला तो पुढच्या पिढीसाठी दारं उघडतो, हे खरं आहे. पण त्याच वेळी मागच्या पिढीला काय मिळालं नाही याची एक बोचरी जाणीवही राहते मनात.
अगदी. रीमाचं यश हे तिच्या आईच्या न मिळालेल्या संधीच्या पार्श्वभूमीवर उभं आहे, ही भावना खूप महत्वाची वाटते.
बरोबर.
आणि मग दुसरीकडे श्रुतीचं उदाहरण आहे. हे आजच्या काळातलं, कॉर्पोरेट जगात काम करणारी मुलगी. ती स्पष्टवक्ती आहे, म्हणजे आपले विचार ठामपणे मांडते, स्वतंत्र विचारांची आहे.
हं.
पण तिच्या याच स्वभावामुळे तिच्या कामाच्या ठिकाणी तिच्या निर्णयांवर प्रश्न विचारले जातात.
आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे प्रश्न तिच्या कामाच्या गुणवत्तेवर कमी आणि ती एक स्त्री आहे आणि ती असं कसं बोलू शकते यावर जास्त आधारित असतात, असं हे साहित्य सुचवतंय.
हो, तेच तर.
मुलींनी इतकं स्पष्ट किंवा परखड नाही बोलायचं अशी कुजबूज आजही ऐकायला मिळते म्हणे.
हो ना?
म्हणजे काळ बदलला, स्त्रिया बाहेर पडल्या, काम करतायत, पण काही जुने विचार अजूनही घट्ट बसले आहेत.
इथे हेच दिसतं की आधुनिक जगात वावरताना सुद्धा स्त्रियांच्या बोलण्या वागण्यावर पारंपरिक विचारांचा कसा दबाव असतो. रीमाच्या काळात शिक्षणासाठी संघर्ष होता, तर श्रुतीच्या काळात स्वतःचे विचार मांडण्याच्या स्वातंत्र्यासाठी. म्हणजे स्वरूप बदललंय, पण तो संघर्ष कुठेतरी सुरूच आहे.
बरोबर. काय बोललं जाते यापेक्षा कोण बोलतंय यावर जास्त लक्ष आहे अजूनही.
अगदी.
आणि हे महत्वाचं आहे की रीमा आणि श्रुतीच्या या कथा फक्त त्यांच्या नाहीत.
नाहीच.
प्रेम असेल, करिअर, नाती, जबाबदाऱ्या, अगदी स्वतःच्या शरीराकडे बघण्याचा दृष्टिकोन, लैंगिकता, स्वतःची ओळख शोधणं, अशा अनेक पातळ्यांवर स्त्रियांच्या मनात सतत विचारांचं चक्र सुरू असतं.
हो.
पण समाजाने ज्या चौकटी आखून दिल्यात किंवा लोक काय म्हणतील ही भीती, यामुळे ते नेहमी व्यक्त होत नाही.
बरोबर. हे साहित्य म्हणजे एक प्रकारे त्या न बोललेल्या विचारांना आणि भावनांना दिलेला आवाज आहे. ते आपल्याला आठवण करून देतं की स्त्रियांचे अनुभव, त्यांची मतं याकडे आपण अधिक सहानुभूतीने आणि गांभीर्याने बघायला हवं.
तर एकंदरीत बघायला गेलं तर या साहित्याचा मुख्य संदेश हाच दिसतो की मुलींच्या आणि स्त्रियांच्या मनातलं ऐकून घेणं, ते समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
नक्कीच.
कारण त्यांच्या अनुभवांमध्ये फक्त वैयक्तिक आयुष्य नाहीये, तर बदलत्या समाजाचं आणि त्यातल्या ताणतणावांचं प्रतिबिंब आहे. त्यांचे अनुभव आपल्याला जास्त संवेदनशील बनवू शकतात.
हो, आणि एक समावेशक समाज घडवण्यासाठी मदत करू शकतात.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय, जो आपण या साहित्याच्या आधारावर करू शकतो. हे साहित्य स्त्रियांच्या भावना आणि विचारांबद्दल बोलतं, पण ते सध्याच्या सामाजिक चौकटीत राहून बोलतं. पण विचार करा, जर या सामाजिक चौकटीचं म्हणजे अपेक्षा आणि नियम हे मुळातच वेगळे असते, अधिक मोकळे असते, तर आज स्त्रियांच्या मनात कोणते नवीन अगदी वेगळे विचार किंवा भावना निर्माण झाल्या असत्या, ज्यांची कदाचित आज आपण कल्पनाही करू शकत नाही.
खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.